अरे असं कसं देत नाही, असं कसं देत नाही, असं कसं देत नाही, असं कसं देत नाही. आदिवासी महात्मा कोळींना न्याय, आदिवासी डोकरे कोळींना न्याय, आदिवासी मल्हार कोळींना न्याय, आदिवासी डोंगर कोळींना न्याय. हर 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 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हे चांडा चौकडी आदिवासी सव्वीस आमदार यांना आता घरात घुसून जोड्यांना हाणायची वेळ आलेली आहे, कारण की पंचवीस आमदार आमच्या लोकसंख्येच्या बळावर निवडून
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राघोजी भांगरेंचा, राघोजी भांगरेंचा. हर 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 हर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बिरसा मुंडाचा, बिरसा मुंडाचा. हर हर हर.
Please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel.
रद्द करा, रद्द करा, टीएसपी ओटीएसपी भेदभाव रद्द करा.
बोलणार कोण आहे बोलणार?
आदिवासी आरक्षणाची टीएसपी तीन टक्के, ओटीएसपी चार टक्के विभागणी करा. आदिवासी आरक्षणाची साठ टक्क्यापैकी टीएसपी तीन टक्के, ओटीएसपी चार टक्के विभागणी करा. विभागणी करा, विभागणी करा, टीएसपी ओटीएसपी विभागणी करा, विभागणी करा, विभागणी करा. टीएसपी
टीआरटीआयनी आदिवासी कोळी, महादेव, मल्हार, डोकरे, डोळकोळी या जमातीवर, ओटीएसपीतील जमातीवर जो अन्याय लावलेला आहे तो बंद करण्यासाठी हा मोर्चा आहे.
हे आपला फोन कुठे आहे?
हा जो कत्तलखाना आहे फक्त आमच्यासाठी आहे. उर्वरित जो क्षेत्र आहे ओटीएसपीचं त्या क्षेत्रावरती अन्याय केला जातो. शंभर का हजार जरी प्रूफ दिलं तरी आमचं व्हॅलिडिटी होत नाही आहे. त्यामुळे हे सगळं बंद करण्यासाठी हा जो मोर्चा आज आयोजित केलेला आहे.
अरे हल्ला बोल, हल्ला बोल,
जय भीम, जय संविधान. या ठिकाणी आपण
हल्ला बोल, हल्ला बोल,
या ठिकाणी आपण पुण्यातील
हल्ला बोल, हल्ला बोल. अरे या पडताळण्या समित्यांचं करायचं काय? अरे या
आज आपण या ठिकाणी पुण्यातील आदिवासीच्या मोर्चामध्ये आहोत. या ठिकाणी आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की या हा भव्य दिव्य मोर्चा आपण बघू शकता. या ठिकाणी अतिशय मोठा मोर्चा या ठिकाणी हजारोच्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी सहभागी झालेला आहे. साहेब, काय मागण्या काय आहे तुमच्या?
मागणी एकच आहे की ज्या टी आर टी आयनी आदिवासी कोळी महादेव मल्हार डोकरे डोळकोळी या जमातीवर ओटीएसपीतील जमातीवर जो अन्याय लावलेला आहे तो बंद करण्यासाठी हा मोर्चा आहे. हा जो कत्तलखाना आहे फक्त आमच्यासाठी आहे. उर्वरित जो क्षेत्र आहे ओटीएसपीचं त्या क्षेत्रावरती अन्याय केला जातो. शंभर का हजार जरी प्रूफ दिलं तरी आमचं व्हॅलिडिटी होत नाही आहे. त्यामुळे हे सगळं बंद करण्यासाठी हा जो मोर्चा आज आयोजित केलेला आहे.
किती वेळा तुम्ही या ठिकाणी मागण्या केलेल्या आहेत? किती कितींदा तुम्ही या ठिकाणी निवेदने दिलेले आहेत?
ताई तुम्ही पण बोला.
आमचे हजार निवेदनं किमान टी आर टी I कडे सगळ्या संघटनांची असतील. टीएसपी क्षेत्रातील जुन्या कोळी नोंदी मान्य करून त्यांना घरपोच वैधता दिली जाते आणि ओटीएसपी क्षेत्रातील महादेव मल्हार ढोर आणि टोकरे कोळी जमातींना वैधता प्रमाणपत्र दिले जात नाही. भारतीय संविधानानं सर्वांना समान न्यायाचं तत्व लागू केलेलं आहे. इंग्रज सरकार गेलं तेव्हा एकच कायदा या देशामध्ये लागू झाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधानाचा. त्यामुळं भारतीय संविधानानं जो समान न्याय दिलेला आहे तो समान न्याय आम्हाला मिळाला पाहिजे. टीएसपी क्षेत्रातील कोळी नोंदीवरून जर त्यांना वैध प्रमाणपत्र दिलं जात असेल तर तोच न्याय आम्हाला दिला पाहिजे. आम्हाला सुद्धा कोळी नोंदीवरून महादेव मल्हार ढोर टोकरे कोळी वैधता प्रमाणपत्र मिळालं पाहिजे. यासाठी आमचा हा आज लाक्षणिक धरणे टी आर टी I समोर हा आहे.
अरे हल्ला बोल, हल्ला बोल.
बोलू दे, त्यांचं होऊ द्या हो.
आणि टी आर टी आयनं जर याची जर नाही दखल घेतली तर हिवाळी अधिवेशनावर लाखोंच्या संख्येनं महाराष्ट्रातील महादेव मल्हार ढोर आणि टोकरे कोळींचा हा धडक मोर्चा विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनावर नागपूर येथे निघणार आहे.
या ठिकाणी या ठिकाणी बरेच
D M Koli sir, D M Koli sir, D M ताई ताईंना बी द्या.
या ठिकाणी तुमचे बरेच आमदार आहेत, त्या आमदाराकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत, ते काय करतात तुमच्यासाठी?
थोडं मागे बाळासाहेब, मागे जरा. बाळासाहेब बाळासाहेब थोडं पाठी आहे.
आमचे जे आदिवासीचे जे आमदार आहेत ना, तेच आम्हाला विरोध करतायत आणि आमच्या नावाचं आरक्षण त्यांनी चोरलेलं आहे. आमचं राजकीय आरक्षण चोरलंय, आमचं सामाजिक आरक्षण चोरलंय, आमचं शैक्षणिक आरक्षण त्यांनी चोरलेलं आहे. चोर तो चोर आणि उलटा चोर, उलटा चोर कोतवाल का डाटे, अशी परिस्थिती आज झालेली आहे. देवाभाऊनी यात लक्ष घातलं पाहिजे. आदिवासी विभागाचं शुद्धीकरण केलं पाहिजे. आदिवासीचे पंचेचाळीस शेहेचाळीस जमातीपैकी फक्त बारा ते तेरा जमाती याचा स्वातंत्र्यानंतर आज ऐंशी वर्ष लाभ घेत आहेत. त्यामुळं देवाभाऊनी याच्यात लक्ष घालावं.
मोर्चाचं सांगा.
आणि हा मोर्चा जो आहे हा मोर्चा आज लाक्षणिक आहे. राज्य सरकारला मी इशारा देतोय, कोणत्याही परिस्थितीमध्ये आमचा विषय तातडीनं पंधरा दिवसाच्या आत मिटला पाहिजे.
अन्यथा आम्ही हिवाळी अधिवेशनावरती लाखोंचा मोर्चा घेऊन येणार आहोत.
जे आदिवासी आयोग आहे ते तुमच्यासाठी कशा प्रकारे काम करते?
ताईंची घ्या, ताईंची घ्या.
गेल्या जरा एक मिनिट, एक मिनिट. गेल्या गेल्या ब्याऐंशी सालापासून या आदिवासी विभागाच्या मार्फत हे जे पंचवीस आमदार आलेत ते त्या आमदाराने एक राजकीय षड- षडयंत्र रचून आमच्याकडल्या ज्या सवलती आहेत हे जात पडताळणीच्या किंवा आदिवासी
बुधवारी साहेब पुढे या.
ए तिला आण रे इकडं, ए तिला इकडे घेऊन ये.
संशोधन केंद्राच्या मार्फत, पडताळणी समितीच्या मार्फत त्या कॅन्सल करायच्या किंवा त्या बंद करायच्या ह्या दृष्टिकोन त्यांनी वाटचाल केले. हे फार मोठं राजकीय षडयंत्र आहे आणि ह्या षडयंत्राला आपले जे सत्ताधारी पक्ष आहेत हे प्रत्येक वेळी बळी पडत आहेत की त्यांनी हा आमदाराचा टेकू काढला तर यांचं आरक्षण काय होईल, अशा पद्धतीचं यांचं हे वक्तव्य आहे. देवेंद्र फडणवीसनी
आदिवासी आदिवासी आयोग आदिवासी आयोग तुमच्यासाठी काम करतंय असं वाटतंय का? एक मिनिट, एक काय सांगणार?
हे चांडा चौकडी आदिवासी सव्वीस आमदार यांना आता घरात घुसून जोड्यांना हाणायची वेळ आलेली आहे, कारण की पंचवीस आमदार आमच्या लोकसंख्येच्या बळावर निवडून येतात आणि निवडून आल्यानंतर आम्हाला कोणत्याही प्रकारचा लाभ हक्क मिळू देत नाही तेहतीस अन्यायग्रस्त जमातींना. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी संख्या महादेव कोळी, मल्हार कोळी, डोकरे कोळींची आहे.
या टीआरटीआय करायचं काय
या टीआरटीआयचं करायचं काय?
आणि लोकांवर या या तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मी एक सांगू इच्छितो की आमच्या बापाकड सर्टिफिकेट, कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी असल्यानंतर सुद्धा या ठिकाणी आमच्या मुलांचे ऍडमिशन करण्यासाठी जे कास्ट सर्टिफिकेट आणि वैधता प्रमाणपत्र लागतं, त्याच्यासाठी इथले असलेले हे आमदार, पंचवीस आमदार हे आमच्या टीआरटीआय मध्ये हस्तक्षेप करून आम्हाला न मिळू देण्याचं षडयंत्र करतात.
अरे या टीआरटीआयचं करायचं काय?
त्यामुळे त्यामुळे आम्हाला नाविलाज असतो, कोर्टामध्ये जावं लागतं. आमचा दिल दलित गरीब बांधव एक एकजुटीने नसल्यामुळे इथले असलेले आमदार आमदार हे आपल्या आपल्या ताकदीचा वापर करून इथे असलेल्या प्रशासनामध्ये बसलेले अधिकारी यांच्यावर वचक ठेवून यांना जे यांना जे कर्मचारी पाहिजे यांना जे कर्मचारी पाहिजे ते कर्मचारी टीआरटीआयच्या आणि अनुसूचित जमातीच्या कर्मचाऱ्यांना या ठिकाणी त्या ठिकाणी रुजू केलं जातं आणि त्यांच्या थ्रू आम्हाला अन्याय केला जातो. हे अन्याय सहन किती दिवस करायचा? भारत स्वातंत्र्य ऐंशी वर्षापासून हा समाज अन्याय सहन करत आलेला आहे, पण आता कुठे ना कुठे कुठे ना कुठेतरी ही चिंगारी आहे. जर ही चिंगारी जर आज आम्ही टीआरटीआयच्या माध्यमातून सांगतोय, जर यांनी जर आमचं ऐकलं नाही तर येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये आम्ही महाराष्ट्रामधून सगळे गल्ली गल्लीमधून, बोळामधून, पहाडामधून, सगळ्या शहरामधून लेकरा बाळासहित, आमच्या जनावरांसहित, आमच्या पाळीव प्राण्यासहित आम्ही हिवाळी अधिवेशनावर धडक मोर्चा करणार.
पुणगेंना बोलव का पुणगेंना? ए पुणगेंना बोल, पुणगे.
या ठिकाणी आताच आमच्या सर्वांनी सांगितलेले या मोर्चाच्या संदर्भामध्ये एक मी सांगू इच्छितो की जे प्रांत अधिकारी जे सक्षम अधिकारी म्हणून या जातीचं प्रमाणपत्र देतो आणि एखाद्या क वर्गाच्या अधिकारी या टी आर टी मध्ये या पंचवीस आमदारांनी या भडव्यांनी या शासनाने आणून ठेवलेत आणि सक्षम अधिकाऱ्याचं प्रमाणपत्र एखादा कोतवाल तपासतो हीच खंत आमच्याकडे आहे. म्हणून आम्ही इथं जर काही नाही झालं तर आम्ही अधिवेशनावर भव्य असा मोर्चा काढून शासनाला दाखवून देणार आहोत. ही जात ही जमातीमध्ये आहे म्हणून आम्ही या ठिकाणी मोर्चा काढत आहोत.
तर मागलच्यांचे विचार काय होतील हा लक्षात घ्यायचं आणि प्रत्येकाने दोन दोनची लाईन करायची आणि पाठीमागे जायचं. महिलांना अधिकार पुढे दिलेला आहे, महिला पुढे राहतील, बाकीचे मागे जायचं. हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. प्लीज सर्व समाज बांधवांना विनंती आहे, आपण पाठीमागे जायचंय. या या पुढे या. सर्व समाज बांधवांना विनंती आहे, पाठीमागे जायचं.
नशिबाने आपल्यासाठी झाडांची सावली सगळीकडे, त्याच्यामुळे गडबड गोंधळ पुढे जास्त गर्दी करू नका. शिस्तीमध्ये व्यवस्थित बारीक रांगा करून दोन दोन तीन तीन रांगा करून चाला. माणसांनी दोन चार डॉक्टर आयांनी दोन चार पुढे जाऊया, बाकी महिलांना पुढे चला. महिलांना मोठी रांग चला, व्यवस्थित दोन दोन तीन तीनच्या रांगांमध्ये चाला. अतिशय छान आपलं व्यवस्थित मोर्चा पार पडणार आहे.
गली गली में शोर है, गली गली में शोर है.